बर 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 कुठले? नमस्कार. आज आपण श्री रायगडावर आलेलो आहे. नित्यपूजा जी सांगलीची सुरू आहे त्या नित्यपूजेतील आजचा हा मोहिमेच्या समाप्तीच्या भागात पण आज नित्यपूजा टळत नाही. नाही नाही आपले धारकरी बांधव हे नित्यपूजा गेली एकोणतीस तीस वर्ष झाले सातत्याने करत आहेत. तर या नित्यपूजेमध्ये <clears throat> शिरकाई मातेचं मंदिर असेल, त्यानंतर होळीच्या माळावरील शिवाजी महाराजांची मूर्ती असेल, नंतर जगदीश्वर आणि शिवाजी महाराजांची समाधी, अशा प्रकारच्या तेथील पवित्र अशा स्नान स्थानांना स्नान घालून तेथे फुल आणि माल्यार्पण करून ही नित्यपूजा केली जाते. तर अशा प्रकारच्या या नित्यपूजेचा आम्हाला एक भाग होता आलाय, ह्यांच्यासोबत चालता आलंय, ह्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. कारण इतकी जबरदस्त ही गोष्ट आहे की गेली एकोणतीस वर्षापूर्वी सुरू केलेली ही नित्यपूजेची गोष्ट ही खरंच त्यांच्यासोबत चालून आम्हाला फार अतीव अभिमान वाटतोय. या धारकऱ्यांची जी कष्ट आहेत ते तुम्ही बघू शकतायत की आदल्या दिवशी येतात, दोन दिवस पूजा करायची आणि मगच रायगड खाली उतरायचा, अशा प्रकारची ही व्यवस्था असते. तर या नित्यपूजेमध्ये आपण आम्ही आम्ही पण सहभागी होतोय असं आम्हाला वाटतंय.
आयला पुण्याचा दिवस आज.
तर या दादांचे खरंच आभार आहेत. आम्हाला आभार म्हणजे काय हो, त्यांच्यासोबत चालणं म्हणजे आम्हाला अभिमानाचं वाटायला लागले, म्हणून आम्ही यांच्यासोबत व्हिडिओ काढायलोय, फोटो काढायलोय. कारण शिवाजी महाराजांच्या सेवेतली माणसं, आपण मराठवाड्यातली माणसं, आपल्याला कधीतरी वर्ष दोन वर्षातून महाराष्ट्र इकडं रायगडावर येता येते, पण नित्यपूजेला येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या चरणावर आमचं साष्टांग दंडवत आहे. जय शिवराय. जगदीश्वर घ्या.